जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, लासलगाव जिल्हा नाशिक येथील कांदा बाजारभाव शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजीचे. आज लासलगाव APMCमध्ये 175 नग कांदा आवक आली होती. बाजारभाव हे पुन्हा 1-2 रुपयांनी जरा कमी आज पाहायला मिळाले. उन्हाळ कांदे 3400 रुपयापर्यंत आज उन्हाळ कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाला कमीत कमी, तर जास्तीत जास्त हा 4551 रुपये प्रति क्विंटल म्हणजे 45 रुपये 51 पैसे असा जास्तीत जास्त बाजारभाव होता. तर सरासरी बाजारभाव हा 42 रुपये 50 पैसेपर्यंत होता. कालचे हेच बाजारभाव 48 रुपयापर्यंत होते, तर आज 2-2.5 रुपयांनी कमी म्हणजे 45 रुपये 51 पैसे असा आजचा जास्तीत जास्त बाजारभाव आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.